मनाचे श्लोक व अर्थ 95. अजामेळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे. शुका कारणे कुंटणी रामवाणी, मुखे बोलता ख्याती जाली पुराणी. अजामिळ नावाच्या महापातक्याने अंतकाली आपल्या नारायण नावाच्या मुलाला व्याकुळ होऊन हाक मारली. मुलाच्या निमित्ताने देवाचे नाम मुखात आले, त्यामुळे त्याला मुक्ती मिळाली. एक गणिका आपल्या पोपटाला रामनाम शिकवायची, त्यामुळे तिचा उद्धार झाला आणि त्यामुळे पुराणांनी तिची कीर्ती गायली आहे. जय जय रघुवीर समर्थ.